नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर TET 2025 टेट परीक्षेसाठी सुधारित निकष होणार लागू याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता TET 2025 टेट परीक्षेसाठी सुधारित निकष कशा पद्धतीने लागू होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, TET 2025 टेट परीक्षेसाठी सुधारित निकष होणार लागू. पहा अपडेट काय सांगतोय. तुम्ही शिक्षक होण्याची तयारी करत असाल आणि त्यासाठी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे TET 2025 या परीक्षेची तयारी करीत असाल तर इकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागणार आहे. आता शिक्षक निवडीसाठी आवश्यक किमान शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता धारण करणाऱ्यांसह संबंधित अभ्यासक्रमाच्या या शेवटच्या सत्रात किंवा शेवटच्या सत्राच्या अंतिम परीक्षेस असणारे उमेदवारही TET 2025 हे परीक्षा देऊ शकणार आहेत. होय, शालेय शिक्षण विभागाने शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा देण्यासंदर्भातील तरतुदीमध्ये ही सुधारणा या ठिकाणी केली आहे. या नव्या सुधारणेनुसार शिक्षक निवडीच्या या शैक्षणिक आणि व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या या शेवटच्या सत्रातील आणि शेवटच्या सत्रातील अंतिम परीक्षा देणारे विद्यार्थीही टेट परीक्षेसाठी पात्र ठरतील असा निर्णय शालेय शिक्षण विभागाने घेतला आहे. या संदर्भातील अध्यादेश नुकताच जाहीर करण्यात आला आहे. या अध्यादेशानुसार आता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने टेट परीक्षेस प्रविष्ट होण्यासंदर्भातील तरतुदीत बदल केला आहे. बघा, राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीसाठी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025 या परीक्षेचे ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात येत आहे. परीक्षा परिषदेचे परीक्षेचे ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात येत आहे. परीक्षा परिषदेने या परीक्षेबाबतची जी अधिसूचना आहे ती www.mscpune.in या संकेतस्थळावर 25 एप्रिलला प्रसिद्ध केली आहे. परंतु आता शालेय शिक्षण विभागाच्या या अध्यादेशानुसार सुधारित तरतुदीसह परीक्षा परिषदेने नवीन अधिसूचना या ठिकाणी काढली आहे. बघा, शैक्षणिक अर्हता ही आहे ती शैक्षणिक अर्हता प्राप्त केल्यानंतर व्यावसायिक अर्हता अभ्यासक्रमाच्या या शेवटच्या सत्रात प्रविष्ट असणारे किंवा शेवटच्या सत्राच्या अंतिम परीक्षेस प्रविष्ट असणारे उमेदवार देखील आता टेट परीक्षेला पात्र राहणार आहेत.
परंतु टेट चाचणी त्यांनी प्राप्त केलेले गुण हे उघड केले जाणार नाही आणि पर्यायाने त्यांचा निकाल राखून ठेवण्यात येईल. अशा उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्याच वेळीच्या संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक वा अन्य वैध प्रमाणपत्र या ठिकाणी राज्य परीक्षा परिषदेकडे व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या कालावधीपासून कमाल एका महिना कालावधीत सादर करणे अनिवार्य आहे. या मुदतीत गुणपत्रक वा अन्य वैध प्रमाणपत्र उमेदवाराने सादर न केल्यास टेट परीक्षेतील गुणांच्या आधारे त्यांचा शिक्षक पदभरतीसाठीचा दावा हे ग्राह्य धरण्यात येणार नाही. बघा, राज्य परीक्षा परिषदेने दिलेल्या या मुदतीत आवश्यक कागदपत्र सादर केल्यानंतर त्यांनी प्राप्त केलेले गुण आणि या गुणानुसार त्यांचा निकाल हे स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल, असे राज्य परीक्षा परिषदेच्या आयुक्त अनुराधा ओक यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे व्यावसायिक अर्हतेच्या अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात प्रविष्ट असणारे अथवा शेवटच्या सत्राच्या अंतिम परीक्षेस प्रविष्ट असणाऱ्या या उमेदवारांना TET 2025 या परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज सादर करता येणार आहे, असेही ओक यांनी या ठिकाणी नमूद केले आहे. बघा, सुधारित तरतुदीनुसार हे उमेदवार टेट परीक्षेसाठी पात्र असणार आहेत. एक आहे शिक्षक निवडीकरिता आवश्यक किमान व शैक्षणिक व्यावसायिक अर्हता धारण करणारे. दुसरं आहे शैक्षणिक अर्हता प्राप्त केल्यानंतर व्यावसायिक अर्हता अभ्यासक्रमाच्या शेवटच्या सत्रात असणारे आणि तिसरा मुद्दा आहे शेवटच्या सत्राच्या अंतिम परीक्षेस प्रविष्ट असणारे विद्यार्थी. एकूणच अशा पद्धतीने या सुधारित तरतुदीनुसार खालील जे उमेदवार असणार आहेत ते टेट परीक्षेसाठी या ठिकाणी पात्र असणार आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी TET 2025 म्हणजेच एकूणच शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025 या टेट परीक्षेसाठी हे जे सुधारित निकष लागू होणार आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.